Mangalvedha तालुक्यातील ब्रह्मपुरी गावातील प्रथमेश राहुल पाटील हा पाचवीत शिक्षण घेणारा विद्यार्थी आहे. तो दररोज मंगळवेढा इथं शाळेसाठी एसटी बसनं ये जा करतो. शनिवारी सकाळी त्याच्या पालकांनी त्याला शाळेत सोडले होते. शाळा सुटल्यानंतर प्रथमेश मंगळवेढ्याहून सोलापूरकडे जाणाऱ्या 9405 क्रमांकाच्या एसटी बसमधून घरी परतत होता. मंगळवेढा सोलापूर मार्गावर दामाजी कारखाना पाटीच्या पुढे बस आल्यानंतर कंडक्टरनं त्याच्याकडे प्रवासाचा पास मागितला. प्रथमेशनं दप्तर तपासलं, मात्र काही वेळातच त्याच्या लक्षात आलं की पास घरीच राहिलाय. ही बाब त्यानं कंडक्टरला सांगितली. त्यानंतर कंडक्टरनं त्याच्याकडे तिकिटासाठी पैसे मागितले, मात्र प्रथमेशकडे पैसेही नव्हते. यावेळी घाबरलेल्या प्रथमेशनं माझ्या वडिलांना फोन करा, ते पैसे पाठवून देतील अशी विनंती केली. मात्र कंडक्टरनं ही मागणी धुडकावून लावत मंगळवेढा सोलापूर हायवेवर बस थांबवून त्याला खाली उतरले. हायवेवर उतरवलेला चिमुरडा घाबरला. पास नाही, पैसे नाहीत आणि थेट हायवेवर उतरवल्या गेल्यामुळं प्रथमेश प्रचंड घाबरला. त्याला रडू कोसळलं. काही वेळातच तो रस्त्याच्या कडेला थांबून होता. त्यानंतर त्यानं जाणाऱ्या वाहनांना हात दाखवला. अखेर एका दुचाकी स्वारानं त्याला ब्रह्मपुरी गावापर्यंत सोडलं. प्रवाशांची ही विनंती दुर्लक्षित. या घटनेदरम्यान बसमधील एक महिला प्रवाशानं कंडक्टरकडे विनंती केली, माझ्याकडे स्वतःच्या तिकिटाव्यतिरिक्त फक्त 15 रुपये आहेत, ते घ्या, पण या मुलाला उतरवू नका, असं त्या म्हणाल्या. मात्र विद्यार्थ्याच्या प्रवासासाठी अजून 11 रुपये कमी पडतात असं सांगत कंडक्टरनं ही विनंतीही फेटाळली. संध्याकाळी घरी पोहोचल्यानंतर प्रथमेशनं संपूर्ण प्रकार वडील राहुल पाटील यांना सांगितला. त्यानंतर पालकांनी तात्काळ मंगळवेढा एसटी आगार प्रमुखांकडे लेखी तक्रार केली. या तक्रारीनंतर मंगळवेढा एसटी आगार आणि महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळकडून घटनेची चौकशी करून योग्य कारवाई करण्याचं आश्वासन पालकांना देण्यात आलं आहे.